नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला सोयाबीनसाठीचे आपण याआधी स्प्रेइंग पाहिले होते, म्हणजे फवारणी कोणती करायची ती, पण आणखी एक आपल्याला वेगळे कॉम्बिनेशन करायचे असेल तर तिसरी फवारणी ही सोयाबीनमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी करावी. त्याच्यामध्ये बरेच पर्याय आहेत, त्यातले पहिल्या व्हिडिओमध्ये आपण दोन पर्याय पाहिले आहेत आणि आता आपण तिसरा पर्याय पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे, एक ग्रोथ प्रमोटर घ्यायचं आणि एक विद्राव्य खत घ्यायचं आणि त्याची फवारणी करायची. आता कीटकनाशक कीटकनाशक समजा आपल्याला घ्यायचं आहे ते ॲम्प्लिगो कंपनीचं, ॲम्प्लिगो नावाने येतं सिजेंटा कंपनीचं, ते पंधरा एम एल पंधरा लिटरच्या पंपाला, किंवा कोराजन घ्या, तेही नसेल लालविन कृषक ॲग्रो चं लालविन हे नाव लक्षात ठेवा, Lalwin L A N W I N पंचवीस ग्रॅम पर पंधरा लिटर पाण्याला. या तिन्हीपैकी म्हणजे ॲम्प्लिगो, कोराजन, लालविन यापैकी कोणतंही एक कीटकनाशक घ्या. नंतर त्याच्यात होशी, सुमिटोमो कंपनीचं होशी, होशीमध्ये असतं gibberellic acid zero point zero zero one percent. हे जिब्रेलिक ॲसिड असलेलं कोणत्याही कंपनीचं या प्रकारचं पर्सेंटेज असलेलं औषध घ्या. आता हे सुमिटोमो कंपनीचं होशी आहे, ते चाळीस एम एल पंधरा लिटर पंपाला वापरा, किंवा पोषक सुपरस्टार, पोषक सुपरस्टार कृषी रसायन एक्सपर्ट एक्सपोर्ट लिमिटेड या कंपनीचे पोषक सुपरस्टार हे पण घेऊ शकता, पण याचा डोस थोडा कमी करायचा, तीस एम एल पंधरा लिटर पंपाला. हे झालं जिब्रेलिक ॲसिड कंटेन असलेलं आणि म्हणजे झालं ग्रोथ प्रमोटर. आणि आपल्याला एक विद्राव्य खत घ्यायचं आणि त्या विद्राव्य खतामध्ये आपल्याला शेवटची स्टेज आहे आता ही, शेवटच्या स्टेजमध्ये आपल्याला पोटॅशची गरज असते दाण्याचा आकार वाढवायला, दाण्याची साईज, त्याच्यामुळे त्याचे झिरो झिरो पन्नासचा एक स्प्रे घ्या किंवा पोटॅशियम शिओनाईट महालाभ, पोटॅशियम शिओनाईट कंटेन असलेलं महालाभ एक कंटेन येतं, ते घ्या ऐंशी ग्रॅम पंधरा लिटर पंपाला. म्हणजे आता आपल्याकडे काय झालं, समजा आपण जर एक कॉम्बिनेशन घेतलं ॲम्प्लिगो प्लस होशी प्लस पोटॅशियम शिओनाईट, हे तीन, म्हणजे ते किती घ्यायचं, ॲम ॲम्प्लिगो घ्यायचं पंधरा एम एल, होशी घ्यायचा चाळीस एम एल आणि पोटॅशियम शिव शिओनाईट घ्यायचं ऐंशी ग्रॅम. हे पंधरा लिटरच्या एका पंपाचं आहे. आता याच्यामध्ये फक्त आपण काय कॉम्बिनेशन बदलू शकतो. ॲम्प्लिगोच्या ऐवजी कोरोजन घेऊ शकतो किंवा लालविन घेऊ शकतो. हे पहिलं झालं कीटकनाशकाचं. नंतर ग्रोथ प्रमोटरमध्ये होशी किंवा पौष्टिक सुपरस्टार नावाचं एक येतं, ते घेऊ शकतो, जे जिब्रेलिक ॲसिड कंटेन आहे. आणि तिसरं येतं पोटॅश. पोटॅशसाठी झिरो झिरो पन्नासचा स्प्रे घेतला तरी चालेल किंवा पोटॅशियम शिओनाईट येतं महालाभ कंपनीचं. एवढंच आपण घेऊ शकतो. हा स्प्रे जर घेतला तर यानंतर तीस ते चाळीस दिवसात तीस दिवसात तर तीस ते चाळीस दिवसात आपल्या सोयाबीन काढायला येतं. हा शेवटचा डोस घेतल्यावर सोयाबीनचं उत्पन्नात कमीत कमी वीस ते तीस टक्क्यांनी वाढ होऊ शकते. धन्यवाद.